रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुगाची भाजी दाखवणार आहे. जे आपले हिरवे मूग असतात ते भिजवून त्याची भाजी दाखवणार आहे. तर इथे मी साहित्य घेतलेले आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट आपल्याला घाई असेल त्या पद्धतीने मी सोप्या पद्धतीने भाजी दाखवणार आहे. तर इथं मूग भिजत ठेवलेले आणि त्याच्यामध्ये 2 बटाटे टाकलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये वांगंसुद्धा ॲड करू शकता, अजून टेस्ट छान लागते. तर त्यासाठी साहित्य मी इथं घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हा वाटलेला मसाला जो आम्ही नेहमी करून ठेवतो तो. खोबरं, कांदा, लसूण हे भाजून घेऊन मिक्सरमध्ये वाटून हा मसाला तयार केलेला आहे. आणि हे आपले तिखट, हळद, गरम मसाला आणि धना पावडर हे मसाले आपण त्याच्यात टाकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. मुगाची भाजी मी इथे कुकरमध्ये करणार आहे. अगदी 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपली पटकन होणारी भाजी आहे. तर इथं मी कुकर घेतलेला आहे. सुरुवातीला आपण तेल टाकणार आहोत भाजीच्या अंदाजानुसार. तेल तापलेलं आहे तर सुरुवातीला आपण जिरं टाकूया. इथं जिरं चांगलं आपलं तडतडलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड करणार आहोत. कांदा छान लालसर होऊन द्यायचा. तर मुगाची भाजी ही डायरेक्टसुद्धा आपण शिजवू शकतो किंवा थोडे मूग शिजून मग कढईमध्ये सुद्धा फोडणी देऊ शकतो. तर इथे मी डायरेक्ट तुम्हाला दाखवते. कांदा छान लालसर होऊन द्यायचा, तांबूस रंग येईपर्यंत, की मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो कांदा चांगला मऊसूत होऊन द्यायचा भाजीमध्ये एकसारखा. आता इथे आपला कांदा टोमॅटो चांगला मऊसूत झाला. आता ह्याच्यामध्ये मसाला न टाकता आपण जे सुके मसाले लाल तिखट, हळद टाकणार आहोत ते सुरुवातीला टाकायचं. आता इथे मी हळद, तिखट भाजीच्या अंदाजानुसार टाकते. इथे मी 4 माणसांची भाजी करते, त्या अंदाजानुसार इथे मी मसाले टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट, गरम मसाले हे ॲड करू शकता. आणि मुगाची भाजी ही थोडी तिखट छान लागते, मुळमुळीत छान नाही लागत. आणि ते कांदा टोमॅटो झाल्यावरती हे मसाले टाकल्यावर तेलात छान शेकून घ्यायचे तेल सुटेपर्यंत, म्हणजे भाजीला टेक्स्चरसुद्धा छान येतं आणि भाजी छान लागते. आता हा आपण वाटलेला मसाला ॲड करणार आहोत त्याच्यात. आणि आता हे मसाले जे आपण वाटण केलेला मसाला आणि ते मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे अगदी 2 ते 3 मिनटं तेल सुटेपर्यंत. आपले मसाले शेकतायच आहे तर त्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे भाजीच्या अंदाजानुसार. तुम्हाला जर वाटण सेम अशा पद्धतीने करायचं असेल तर मी याची रेसिपी टाकलेली आहे व्हिडिओमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवरती, इथे पाहू शकता. अगदी सोपा मसाला आहे. तुम्ही 4 दिवस जरी करून ठेवला तरी तो खराब होत नाही. व्यवस्थित फ्रीजमध्ये पॅक करून ठेवायचा. तर नक्की ट्राय करा मसालासुद्धा. तर इथे भाजीला छान असं तेल सुटलं आहे, तर आपण आता मूग ॲड करणार आहोत. मूग बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचे मूग हे. एकसारखं हलवून घ्यायचं, मसाला सर्वीकडे लागला पाहिजे. आणि मुगाची भाजी ही पटकन शिजली जाते, त्यामुळे 2 ते 3 शिट्ट्या खूप होतात, जास्तीत जास्त 3 शिट्ट्या. आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता आपले मूग लगेच शिजले जातात त्या अंदाजानुसार, आणि आपल्याला लपलपी किंवा सुकी भाजी पाहिजे असेल त्या अंदाजानुसार इथे पाणी टाकायचं आहे. कारण मूग लवकर शिजले जातात, त्यामुळं त्या अंदाजानुसार मी इथे 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. एकदा हलवून आता कुकरला आपण झाकण लावू, 2 ते 3 शिट्ट्या काढूया. इथे मी या कुकरच्या 3 शिट्ट्या देणार आहे. अगदी व्यवस्थित आपली भाजी शिजली जाते. आता आपण वाट पाहूया. भाजी कशी होते तुम्हाला नक्कीच दाखवते 10 मिनिटांमध्ये. चला तर मग इथे आपली भाजी झालेली आहे. आता मी इथे काढून घेते एका भांड्यामध्ये. भाजी इथे मी काढून घेतली आहे. आपली रस्सेदार भाजी आपली झालेली आहे. मस्त अशी तर्री आपल्या भाजीला. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करते मी. झटपट होते अगदी 3 शिट्ट्यामध्ये. नक्की ट्राय करा आणि छान लागते ही भाजी.
आणि मी ज्या पद्धती अगदी सोप्या पद्धतीने दाखवलं, कोणतेही जास्त साहित्य न घेता आपल्या कमी साहित्यामध्ये ही भाजी करून दाखवलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तोपर्यंत बाय.